दापोलीच्या शाळेत असताना त्यांचे एक वर्ग शिक्षक त्यांना बावळ्या साने म्हणून हाक मारायचे. याविषयी गुरुजींनी पुढे लिहिलं आहे, हे शिक्षक नेहमी मला बावळ्या म्हणून संबोधत असत. मला वाटे मी खरोखरच बावळट आहे का? माझा बावळटपणा दूर करणं हे त्या शिक्षकांचं काम होतं, पण तो मार्ग मला न दाखवता मला या अशा हाका मारल्याने माझा बावळटपणा वाढत मात्र गेला असणार. अशा रीतीने आपण मुलांची मनं किती दुखावतो याची शाळेतील शिक्षकांना खरोखर कल्पना नसते. त्यांचा खेळ होतो, पण मुलांचा मात्र जीव जातो. त्यांच्या दृष्टीने शिक्षक कसा असावा ते लिहितात, खरा शिक्षक मुलांना शिक्षा करणार नाही, परीक्षेच्या भीतीने त्यांना भ्याड बनवणार नाही. खरा शिक्षक त्यांना हसत खेळत शिकवेल. मुलांजवळ राहण्याची, हसण्या खेळण्याची संधी मिळणं ही सोन्यासारखी संधी आहे. तिचा आनंद घ्यायला.